आपल्या लाईव्हमध्ये. आता मी बनवत आहे चाय. चाय झाला नाही आमचा, आज खूप उशीर झालाय. तुमचं चाय पाणी झाला का नक्कीच सांगा. युट्यूब फॅमिली, पटापट या आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या पटापट. आता मी बनवत आहे चाय. चाय कोणाकोणाला आवडतो नक्कीच सांगा. तर घेऊ आपण चाय बनवून. त्यासाठी बघा, मी इथं दूध आणलेलं आहे, चायपत्ती. आता आपण अगोदर ठेवूया चायसाठी गॅसवर टोप. गॅस चालू झालाय, आपण ठेवूया टोप. आता आपण टाकू त्याच्यामध्ये पाणी. बघा, बघू शकताय, मी इथं पाणी पण टाकलेलं आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. युट्यूब फॅमिली, झाली का चाय पाणी तुमची? नक्कीच सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. पटापट या लाईव्हमध्ये, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. चाय पाणी झाली का सांगा सगळ्यांची. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? या पटापट. आपण टाकू साखर. साखर टाकलेली आहे. आता मी टाकणार आहे इथं चायपत्ती, म्हणजे चाय पावडर टाकणार आहे. तर बघा, लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हमध्ये. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. चाय पाणी झाली का? गुड मॉर्निंग सर्वांना. युट्यूब फॅमिली, हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. या चाय प्यायला. बघा, इकडे मी चाय बनवते. त्यासाठी गॅसवर टोप ठेवलेला आहे. चायपत्ती टाकते आता मी, साखर टाकून झाली. बघा, इथे मी चायपत्ती पण टाकते आहे. साखर, चायपत्ती आपण टाकलेली आहे. आता आपण चाय उकळेपर्यंत वाट बघूया. मग बाकी सांगा, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? कसे आहे तुम्ही सर्वजण? या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. लवकर लवकर लाईव्हमध्ये या, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाइक कर दिया है. ओके, thank you भाई साहब, आपका मेरे लाइव में स्वागत है. आप सभी का चाय पानी हो गया क्या, जरूर बताना. और भाई साहब, आपका नाम क्या है मेरे को बताइए तो. आप मेरे लाइव पे कल भी आए थे, आज भी आए हो, इसके लिए आपका मेरे लाइव में स्वागत है.
या लवकर लवकर चाय प्यायला. चला लवकर लवकर. आइए भाई और बहनों, देखो मैं यहाँ चाय बना रही हूँ. किस किस का चाय हो गया, जरूर करके कमेंट में बताना. चला लवकर लवकर, आपल्या चायला उकळी फुटते आता. मस्त आपण दूध टाकून घेऊ. राम राम निवास होटल कारागीर, कहाँ से हो आप? मैं अभी मुंबई से हूँ. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, ज़रूर बताना. लाइक नहीं किया हो तो लाइक डन कर दो सब जन. जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में. देखो मैं चाय बना रही हूँ. आप सभी का चाय नाश्ता हो गया क्या, बताओ. अभी लाइक जिसने किया उनको thank you. आपका नाम क्या है भाई साहब, ज़रूर बताना कमेंट करके, कहाँ से हो आप? मैं मुंबई से हूँ. ससाने दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये. बघा, मी बनवत आहे चाय. चाय कोणाकोणाचा झालाय नक्कीच सांगा. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? चाय पाणी झालाय का सगळ्यांचा? या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनीच पटापट. बघा, इकडं आपला चाय उकळतोय मस्त. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया दूध. बघा, दूध टाकून झालेलं आहे. लाईक डन करा सर्वांनी. मैं भी चाय पिएगा. ओके भाई साहब, चलेगा ना, ठीक है, आ जाओ चाय पीने के लिए. आपका नाम क्या है, जरूर बताना मेरे को. 4 नंबरला लाईक डन केलं माय. Okay, thank you, thank you Sasane दादा, धन्यवाद. तर चाय पाणी झाला का तुमचा ससाने दादा? और भाइयों और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने लाइक नहीं किया है तो लाइक कर दो जरूर और आ जाओ मेरे लाइव में. आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो? चला लवकर या आणि छान छान कमेंट करा. हो, चला लवकर लवकर या, सगळ्यांनी छान छान कमेंट करा. आ जाओ सब जन भाई और बहनों, आप सभी का अर्चना लाइव में welcome है. जिसने जिसने अभी लाइक कर दिया है उन सभी को thank you. चलो जल्दी जल्दी आ जाओ मेरे लाइव में फटाफट. आप सब जन मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, कौन से गांव से देख रहे हो, कौन से देश से देख रहे हो, जरूर बताना. धन्यवाद इमोजी पाठवल्याबद्दल. चला लवकर लवकर या बाकीचे यूट्यूब फॅमिली. बघा, आपला चाय शिजतोय बरं का. ससाने दादा, या चाय प्यायला. चला लवकर लवकर या चाय प्यायला सगळेजण. या लवकर लवकर युट्यूब फॅमिली. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. आज खूप उशीर झालाय चाय बनवायला.
काय ग?
आंघोळ करणं. आंघोळ्या करायची, चाय नाही प्यायचा.
शिजलेलं आहे.
चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.
तर सॉरी सर्वांना, आवाज इथून आपला स्टॉप झाला होता बरं का, त्यासाठी सॉरी सॉरी. तर घेते मी चाय पिऊन लवकर आणि थोडं काम आहे मला. बरं, नंतर येते लाईव्हला ससन दादा.
काय गं, तुम्ही टिकली असे लावतात ना असे? मग मम्मी.